Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अनुदानावर झेरॉक्स मशीन, तर मग एकतीस मार्चपर्यंत करा अर्ज. समाजकल्याण विभाग सर्वसामान्यांचा आर्थिक स्तर उंचावणार. समाजकल्याण विभागामार्फत मागासवर्गीय कुटुंबियांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी उपकारातून शंभर टक्के अनुदानावर स्प्रिंकलर संच, झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन अशा स्वयंरोजगारांच्या शंभर टक्के अनुदानाच्या योजना राबविण्यात येत आहेत. पंचायत समिती स्तरावर पात्र लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननी करून नुकत्याच या योजनांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली. आता सदरील लाभार्थी अल्प उत्पन्न गटातील आहेत का, यापूर्वी सदर लाभार्थी किंवा त्यांच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याने मागील पाच वर्षात एखाद्या योजनेचा लाभ घेतला आहे का, याची बारकाईने तपासणी केली जात आहे. ज्या योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड झाली आहे त्याने अगोदर ती वस्तू बाजारातून खरेदी करायची आहे. ग्रामसेवकाने त्याची खातरजमा केल्यानंतर त्या वस्तूची पावती पंचायत समितीकडे सादर करायची. त्यानंतर मग त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर संबंधित वस्तूची रक्कम आर टी जी एस मार्फत जमा केली जाते. या सर्व योजना डी बी टी तत्वावर राबविल्या जातात.